Parbhani जिल्ह्यातील जिंतूर शहरातील सुलेमानी ईदगाह परिसरामध्ये आज दिनांक 31 मार्च रोजी मुस्लिम समाज बांधवाचा सर्वात मोठा सण म्हणजेच रमजान ईद. आताच या ठिकाणी नमाज पठण झालेली आणि हजारो संख्येने मुस्लिम बांधव या ठिकाणी उपस्थित होते. भाजप पक्षाच्या वतीने नगराध्यक्ष प्रतापराव देशमुख, सचिन उर्फ मुन्ना भैया गोरे, तसेच या ठिकाणी डॉक्टर पंडित दराडे साहेब, तालुका अध्यक्ष गोविंदराव थिटे पाटील तसेच इतर मान्यवर मंडळीने आताच या ठिकाणी मुस्लिम समाज बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. दरम्यान आपले सर्व बोलण्यासाठी ही मंडळी यांचं काय म्हणणं आहे ते पाहायचं आपल्याला.
आज भाजप परिवाराच्या वतीनं जिंतूर शहर, जिंतूर तालुका, जिंतूर सेलू मतदारसंघातल्या मुस्लिम बांधवांना आमच्या खूप खूप मनापासून मनपूर्वक शुभेच्छा आहेत.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या वतीने घोषणा करण्यात आलेली रमजान ईदच्या 2 दिवसाच्या नंतर वक्फ बोर्डचं संशोधन बिल संसदेत सादर करणार असल्याचं त्यांचं म्हणणं होतं. त्यामुळे मुस्लिम समाजात संतापाची लाट आहे.
यामध्ये प्रामुख्यानं सांगायचं म्हणजे हे जे संसदीय बिल आहे ते माननीय सन्माननीय अमित शहा साहेबांनी जे आणलं, याच्यामध्ये सर्वांमते ठराव पास झालेला आहे. सर्व पक्षाचेच खासदार या बिलासाठी उपस्थित होते आणि हा ठराव सर्वांमते आहे. आणि कशामुळे आहे? हा ठराव फक्त मुस्लिम समाजाच्या हितासाठीच ठराव आहे. परंतु हे जे विरोधक आहेत बाकीचे सगळे, ते मुद्दामून काहीतरी मुस्लिम समाजाची या निमित्त दिशाभूल करून त्यांना असं काहीतरी वेडीस धरत आहे. पण खरोखर पाहिलं तर हा ठराव मुस्लिम समाजाच्या हिताचा ठराव आहे, असं या कार्यक्रमात मी सांगू इच्छितो.
या ठिकाणी माजी आमदार विजय भोंगळे यांनी प्रतिक्रिया देताना असं सांगितले की भाजपचे यापूर्वी देखील सरकार होते, त्यावेळेस देखील अशा गोष्टी झालेल्या नाही. मात्र सध्या या ठिकाणी मागील 10 ते 11 वर्षापासून जाणून बुजून भाजप पक्ष हा मुस्लिम समाजावर जाणून बुजून टॉर्चर करत असल्याचं त्यांनी आरोप केला.
आणि या प्रश्नावर माझं एकच उत्तर आहे की यांना एकच भांडवल आहे, विकास नाही, कुठलीच गोष्ट नाही, फक्त मुस्लिम समाजाला कसं भाजपच्या परिवाराच्या विरोधामध्ये न्यायचं हे काम फक्त विरोधक करत आलेले आणि त्यांचं तेच भांडवल आहे. फक्त भाजपच्या माध्यमातून आदरणीय माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून जेवढे विकास कामं आज पूर्ण भारतात होतं, या कामाचं यांना काही घेणं देणं नाही. या कामाच्या फक्त विरोधामध्ये मुस्लिम समाज कसा जावा म्हणून मागच्या 10 वर्षापासून विरोधक कार्यरत आहे. एवढंच या कार्यक्रमात मी सांगू इच्छितो.
जिंतूर तालुका भारतीय जनता पार्टी तसेच आपले नेते माननीय रामप्रसादजी बोर्डीकर साहेब, आपल्या मतदारसंघाच्या लाडक्या नामदार मेघनाजी बोर्डीकर यांच्यातर्फे व भारतीय जनता पार्टीतर्फे मी सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आज आपण आता जो वक्फ बोर्डाचा प्रश्न उपस्थित केला, विरोधकाकडे आता दुसरं काही भांडवल राहिलेलं नाही. त्यांना फक्त हिंदू मुस्लिम वाद करून मुस्लिम समाजाचं मतदान आपल्या बाजूला कसं घेता येईल याच विषयावर त्यांची फक्त प्रतिक्रिया देत आहेत. ते मुस्लिम समाजासाठी माननीय मोदी साहेबांनी, अमितजी शहा असतील, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, ज्या काय स्कीम आहेत असं त्यांनी कुठं पाहिलं नाही. त्यांनी त्या स्कीममध्ये तो पाहिजे मुस्लिम समाजाचे बांधव आहेत यांना बाजूला सारखा. पण या वक्फ बोर्डाच्या बिलाच्या आडून भारतीय जनता पार्टीच्या विरोधात कसा मुस्लिम समाजाचा रोष तयार करता येईल, निर्माण करता येईल, याचाच प्रयत्न फक्त विरोधक करत आहेत. त्यामुळे माझी मुस्लिम बांधवांना विनंती आहे, या वक्फ बोर्डाचा जास्तीत जास्त फायदा बाकी इतर समाजापेक्षा फक्त मुस्लिम समाजालाच जास्त होणार आहे, याचाही त्यांनी अभ्यास करावा. बरे, हे वक्फ बोर्डाचं बिल अमित शहा जे आणायचं म्हणत आहेत हे काही ते एकट्याचा निर्णय नाही. यामध्ये सर्वपक्षीय ही समिती सर्वपक्षीय खासदारांची आहे. मग त्यावेळेस का गप्प असतात, ते तिथं का बोलत नाहीत, ते तिथं मूक सहमती का देतात, याचाही मुस्लिम समाजानं, मुस्लिम बांधवांनी माझा विचार केला पाहिजे. यांना फक्त भारतीय जनता पार्टीच्या विरोधात रान उठवायचंय, मुस्लिम समाजाला फक्त एवढंच त्यांची माती भडकवायची मुस्लिम समाजात तरुणाची आपल्या, की बाबा भारतीय जनता पार्टी कशी विरोधक आहे. पण माझ्या सगळ्या मुस्लिम समाज बांधवांना एकच विनंती आहे, आपण आधी सर्व ह्या वक्फ बोर्ड काय म्हणतंय, वक्फ बोर्ड हे बिल येणार, हे काय त्याच्यात काय हे येतं, हे सर्व माहिती घेऊन यांनी विचार करावा. बस, जय हिंद.
रमजान ईद निमित्त भारतीय जनता पार्टी आणि बोर्डीकर परिवाराच्या वतीनं आपल्या सर्व जिंतूर शहरवासियांना, मुस्लिम समाजाच्या सर्वच आज या रमजानच्या निमित्त मी आपल्या सर्वांना कुटुंबाच्या वतीनं मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आताच जे काय आपण प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला, मला एकच सांगायचं आहे, आदरणीय देशाचे पंतप्रधान कणखर नेतृत्व मान्य नरेंद्रजी मोदी साहेब आणि अमितभाई शाह साहेब यांनी एकच नारा दिला आहे, सबका साथ, सबका विकास आणि सबका विश्वास. कारण हे कसले जात पात धर्मभेद न पाळता सगळ्यांचं ग्राउंड लेवलपर्यंत, म्हणजे तळाच्या माणसापर्यंत त्यांचं लक्ष आहे. सगळं ते कसा स्तर उंचाव, मानव विकास कसा होईल हे कामाच्या निमित्तानं पाहिलेलं आपण आज जागतिक लेवलला भारताची वाटचाल पाहत आहोत. मला ह्या निमित्ताने एकच म्हणायचं आहे की विरोधकांकडे कसलाही मुद्दा उपस्थित राहिला नाही, त्यामुळे ते फक्त जातीमध्ये भेद निर्माण करायचं काम करते. त्यामुळं ही जी JPC समिती आहे, जे वक्फ बोर्डच्यासाठी स्थापन करण्यात आली होती, त्या समितीमध्ये सर्वपक्षीय त्या ठिकाणी खासदार होते, तज्ज्ञ होते. त्या सर्वपक्षीय समितीचा जो अहवाल आला आणि सर्वपक्षीय समितीचा अहवाल आल्यानंतर बहुमताने तो मान्य करण्यात येत असतो. कारण आपलं लोकशाही आहे, आपल्या घटना आहे, आपल्या भारतीय जी घटना म्हणतो आपण त्याच्या अधीन राहून हे सर्व निर्णय होत असतात. त्यामुळे कोणत्याही एका पक्षाला याचा रोष किंवा याचा दोष देणं हे चुकीचं आहे आणि विरोधकांना कसलाही मुद्दा ह्या ठिकाणी भारतात शिल्लक राहिलेला नाही. त्यामुळे हे फक्त एकच मुद्दा करतायत की जातीमध्ये वाद निर्माण करणं. कारण आज भारताचा आपण पाहतो, आपल्या जिंतूरचा घ्यावं की आज एवढा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जो विकास झालाय, 2014 पासून आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आले, त्यांनी प्रत्येक घटकापर्यंत असा लाभार्थी आपण जर बघितला तर सर्वसामान्य प्रत्येक कुटुंबातला कोणत्या ना कोणत्या याच्यामध्ये लाभार्थी आहे. त्यामुळे आपल्याला एकच सांगायचं आहे की हे सर्व विषय हे जे जवळसं वक्फ बोर्डचं बिल संसदेमध्ये जे मांडण्यात येईल त्या ठिकाणी मुस्लिम समाजाचं नुकसान न होता याचा निर्णय घेण्यात येईल, एवढंच मला या ठिकाणी मांडायचं. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्व मुस्लिम समाजाला रमजान ईद निमित्त मी सर्व बोर्डीकर परिवाराच्या वतीने या ठिकाणी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
भाजप पक्षाचे अनेक नेते मंडळीच्या वतीने आता त्यांच्या मुस्लिम समाज बांधवांना रमजान सणाच्या निमित्त शुभेच्छा देण्यात आली. दुसरा महत्वाचा मुद्दा या ठिकाणी वक्फ बोर्डचं संशोधन बिल जे की श्री अमित शहा यांच्या वतीने ईदच्या दुसऱ्या दिवशी नंतर संशोधन बिल सादर करण्यात येणार आहे. त्या संदर्भात त्यांना विचारणा केला असता त्यांचं असं म्हणणं आहे की ज्यावेळेस JPC समिती नियुक्ती करण्यात येते त्यावेळेस सत्ताधारी असो किंवा विरोधी पक्ष असो किंवा छोटा दल असो, या सर्वांना सहमती करूनच हे संशोधन विधेयक संसदेमध्ये दाखल केलं जात आहे. या सर्व गोष्टी या विरोधकांना माहीत असताना देखील मुस्लिम समाजाचा पुळका यांना काय येतो, कारण यांच्याकडे कोणताही मुद्दा राहिलेला नाही आणि त्यासाठी हे रस्त्यावर उतरून लोकशाही मार्गाने आंदोलन छेडत आहे. संसदेमध्ये जो बिल दाखल करण्यात येणार आहे, हा संशोधन बिल करण्याचा मागं तात्पर्य एवढंच आहे की यातून ज्या ज्या उणीवा असतात त्या उणीवा दूर करायच्या आणि यातून मुस्लिम समाजाला पुढे कसं फायदा करता येईल, मुस्लिम समाजाला यातून किती हित होता येईल. आपण बघितलं तर अनेक औकाफ बोर्डची जमिनी या ठिकाणी इलिगल अनेक लोकांनी त्याच्यावर कब्जा करून बसलेला आहे. मग या जमिनी शासनाकडे पण नाही आणि त्या औकाफ बोर्डकडे पण नाही. मग या सर्व गोष्टी बघणार कोण आणि कधी? त्याच्यामुळे या संशोधन बिलाच्या नुसार येणाऱ्या काळामध्ये याच्यामध्ये संशोधन करून पुढील पायरी करणार आहे आणि यामध्ये सर्वांची संमती घेऊनच हा विधेयक येणार आहे. त्यामुळे विरोधक जाणून बुजून या ठिकाणी मुस्लिम समाजाला भडकवण्याचं काम करत आहे. त्यामुळे मुस्लिम समाजाने याच्या भडकावाकडे जाऊ नये आणि येणाऱ्या काळात मुस्लिम समाजाच्या हितासाठीच केंद्र सरकार निर्णय घेईल याची यांची म्हणणं होतं. त्यामुळे पुढील भाग असा आहे की आता गृहमंत्री यांच्या वतीने आता हे विधेयक दाखल झाल्यानंतर याबाबत काय निर्णय घेतो हे बघणे महत्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.